पत्नी मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर तर पती बेरोजगार. सततच्या टोमण्यांनी त्रस्त होऊन डोक्यात मारला हातोडा आणि चिरला गळा. गेल्या 10 वर्षापासून बेरोजगार असलेला पती पत्नीच्या टोमण्यांना कंटाळून घेतला थरारक आणि क्रूर पाऊल. हातात चाकू आणि हातोडा घेऊन पत्नीचा गळा चिरणारा पती अखेर पोलीस ठाण्यात स्वतः पोहोचतो आणि म्हणतो, हो, मीच पत्नीची हत्या केली. ते झालं असं की आरोपी नुरुल्ला हैदरय्या या गेल्या जो अनेक वर्षापासून बेरोजगार होता, त्याची पत्नी आसमा एका बहुराष्ट्रीय कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होती. त्यामुळे घरात सतत टोमणे, वाद, अपमान यांचं वातावरण होतं. शुक्रवारी दोघांमध्ये पुन्हा वाद झाला आणि या वादाचा शेवट झाला एका हत्येनं. पत्नी आसमा घराच्या पहिल्या मजल्यावर झोपलेली असताना नुरुल्ला स्वयंपाकघरातून चाकू घेऊन आला, पत्नीचा गळा चिरला आणि जेव्हा रक्तस्राव होऊ लागला तेव्हा त्यानं हातोडा उचलून डोक्यावर व कपाळावर सातत्यानं वार केले. तोपर्यंत थांबला नाही जोपर्यंत पत्नीचा मृत्यू झाला नाही. पत्नीची हत्या केल्यानंतर नुरुल्ला थेट पोलीस ठाण्यात पोहोचला आणि स्वतःहून गुन्ह्याची कबुली दिली. त्यानं पोलिसांना सांगितलं, मी पत्नीची हत्या केली आहे, मला अटक करा. सुरुवातीला पोलीस आणि आजूबाजूचे लोक हैराण झाले. अनेकांना वाटलं की हा माणूस नशेत आहे. हत्या होत असताना घरातच मुलगा समद, मुलगी इनाया आणि आजी होते. इनायानं जेव्हा दरवाजा उघडून पाहिलं तेव्हा आई रक्ताच्या थारोळ्यात होती. आजही ती दृश्य तिच्या डोळ्यासमोरून जात नाहीयेत. याविषयी तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच धक्कादायक घटनांबाबत जनजागृती व्हावी यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.